अरे काय आहे?
हा?
अजून लग्न नाही, काय नाही तोय.
मी काय म्हणतो मामा, माझं वय अजून किती आहे?
कवर हे तोय चाललंय.
15 वय आहे. तुम्ही लग्न नाही झालं तुमचं अजून? हा?
अरे तुझं साधारणतः आहे ना 25-26च्या आसपास आहे, कमी नाही.
हा. 15 वय आहे माझं, 15. आधार कार्ड दाखवू का तुम्हाला?
नाही नाही,
हा.
तू लहान पोराला सांग, 15 वर्षाचं आहे.
लहान पोरं कसं, तुम्ही खालून वरून पिकले, तुमचं लग्न नाही झालं अजून. हा.
अवघड येतोय लय.
कायच अवघड आहे?
वय झालंय तोय लय.
माझं जाऊन दे, तुमचं लग्न कमी नाही झालं मला एवढं सांगा.
हा, माझं माझं माझे दोन लग्न होऊन गेलेले.
कायचे लेबल बच्चा मारता तुम्ही? हा?
दोन झाले, दोन.
कायचे दोन झाले? आमच्या लग्नात टाइम आहे अजून. तुम्ही ले बोल बच्चा मारता मामा, ले बोल बच्चन, आम्हाला माहिती आहे ना. हा, काय 2 मिनिटं, तुम्ही डोकं खराब करून राहिले. पार्सल बनला तुम्ही. हॅलो बादशाह, कुठे आहे? अरे मामा डोकं खराब करून राहिली. ये भाऊ तू कॉलेज पशी लवकर. हा, ये लवकर. हा, कॉलेज सुटायला 5 मिनटं टाईम आहे अजून. हा, ये लवकर, तुझं सामान पण आली. हा, ये लवकर, पाचशे येऊ राहिले.
ए, काय रे मामा, कमी लढत का तू त्याला?
अरे पण मी कायला काय म्हणलो त्याला?
अरे मला माहिती तू किती चाठ जाऊ नये म्हणून तुम्ही फोन लावला मला. काय रे, काय आलं?
अरे अरे दिल की.
अरे मामा हे डोकं खातोय बॉक्सराम.
काय म्हणतो तुला तो?
म्हणतोय लग्न नाही झालं तुझं. मी म्हणलं तुझं खालून वरून पिकलं, तुझं लग्न नाही झालं म्हणलं अजून.
अरे मामा, तो लग्न आलं का पहिलं बघ ना त्याला. काय म्हणतो लग्न आलं का, लग्न आलं का?
अरे हसक मजात बोललोय.
असं माझ्या डोकं खराब करतोय रोज
असे मजाक मध्ये बोलला.
मग
रोज.
मग ते जाऊ दे, मग सामान कुठे?
सामान आलती तर आमचं बाण बोलण्यामध्ये ती पळून गेली. मी म्हणलो पाचशे येतोय.
शाळेत गेली का?
हा.
आता किती मिनिटं बाकी?
आणि 5 मिनटं बाकी आहे याला.
हा का? बरं चला, तर आपण बसू इथं.
हा. हा.
हा हॅलो, बोल ना ग. हा हा.
अरे पशा, अरे ते काय सामान आलं तुझं ते?
कुठे?
अरे काय इथं?
हा. अ जाने
हो.
काय रे? हा.
ए पशा, अरे इकडे येऊ राहिली ती, आमची फाटू राहिली भाऊ. अरे पशा, अरे तुला पटणार, आम्ही तर पटितोत ना दोघं पण.
अरे गप्प पाटील, तुला येऊ का ठेवून? अरे म्हाताऱ्यात याच्यामुळे तुला कोणी पुरे दिले नाही, रांडवाच मिळाला ना बाबा तू.
पशा आली.
अरे ऐक ना, मी ना तो लय प्रेम करतो नाही का, आणि तुझ्यासाठी ना मी काही पण करू शकतो, माझा जीव पण देऊ शकतो. काय जीव देशील? दे बरं जीव. हात कापू का? कुठं ते बिलेट पण? हा काप हात काप. कुठे कुठे कुठे?
नाही, माहिती नाही, माहिती नाही.
दे ना बिलेट पण.
नाही.
अरे ब्लेड पण काय आला तुला?
बरं जाऊ दे, यांच्याकडे बिलेट पान नाही त्याच्यामुळं नाही आता कापू शकत. ए, तुला सांगू का, आपण भाजी आणतो का भाजी बाजारातून, जाऊ ते आणले ना तेव्हा खायला मजा आहे, नंतर खाल्ले ना तिची मजा येत नाही खायसारखं, नाही का?
भाजीचा आणि हिचा काय संबंध आहे?
अरे उदाहरणार्थ कसं माहिती आहे का, जवळ मांस आहे का मांस, तोवर वास आहे वास.
हा. हा. हा.
माझं पण एक ऐक, मी पेत नाही कॉफी. काय मी पेत नाही कॉफी आणि सगळ्या पोरांची नजर आहे पापी. हा, आणि मी काय म्हणतो, हा बाय, मला तू हा म्हण, नाही तर ना मी जीव देईन. देऊ का नाही ना जीव? जीव देऊ का?
अय, नको 500, अय, 500 नको, 500 नको नको.
नको का?
नको.
जाऊ दे. हे म्हणतो नको नको, जाऊ चल ठीक आहे. काय मग हा का नाही? पप्पाला फोन लावतोय हा. होय, माझे पप्पा पोलीस आहे बरं का. अरे हो, पोलीस बिलिसाला फोन नको लावू. बस गाडी स्टार्ट कर. ए, बस.
गाडी स्टार्ट कर लवकर लवकर.
ए बस ए, बस.
बस लवकर मामा, लवकर मामा.
ए बस, ए, धक्का दे, अरे गाडी पेट्रोल संपले.
लवकर.
हॅलो पप्पा. हा. कुठे? ए थांबा. यायला सांगतो ना म्हणे मला प्रॉपर टाकतो. हं?